शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा नाशिक महानगराच्या वतीनं पश्चिम बंगालमधील मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या पक्षातील नेता शाहजहान शेख यांना महिलांवर केलेल्या अत्याचारांचा निषेध करत तीव्र निदर्शने करण्यात आली. अण्णाभाऊ साठे पुतळा जनरल पोस्ट ऑफिसजवळ भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत शाहजहान शेख तसंच ममता बॅनर्जी यांचा निषेध केला.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमच्या प्रदेशाच्या अध्यक्षा सौ चित्राताई वाघ यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आंदोलनही होत आहे. याच्या मागचं प्रमुख कारण असं आहे की पश्चिम बंगालमध्ये ज्या ठिकाणी संदेशखाली हे गाव खाली हे गाव आहे, तर त्या ठिकाणी अनेक दिवसापासून शेख नावाचा इसम त्या ठिकाणी महिलांवर अत्याचार करत होता. त्या संदर्भातील पंचावन्न गुन्हे हे त्या शेखवर दाखल झाले, परंतु त्या संदर्भात कुठलीही कारवाई ही त्या ठिकाणच्या सरकारने केलेली नव्हती. आणि विशेष म्हणजे महिलांवर अत्याचार होत असताना, महिलांवर छेडखानी होत असताना त्या ठिकाणचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून एक महिला करत होती. ममता दिदी या त्या ठिकाणच्या मुख्यमंत्री आहेत, परंतु ज्यांना दिदी म्हणून मोठ्या पश्चिम बंगालमध्ये मोठं संबोधित केलं जातं, परंतु दिदीसारखी कुठलीही भूमिका त्यांनी पश्चिम बंगालमधील संदेशखाली या गावातील महिलांसाठी घेतलेली दिसून येत नाही.
ममता बॅनर्जी अशा गुंड प्रवृत्तीच्या तसंच महिलांवर अत्याचार करणाऱ्या, जमीन हडपण्याचा आरोप असलेल्या नेत्याला आपल्या पक्षात ठेवून राजाश्रय देत असल्यानं भाजपा महिला मोर्चानं निषेध व्यक्त केला. भाजपा महिला मोर्चाच्या शहराध्यक्ष सोनाली ठाकरे यांच्या नेतृत्वात ही निदर्शने करण्यात आली. यावेळी भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, सरचिटणीस काशीनाथ शिलेदार, सुनील केदार, ॲडव्होकेट श्याम बडोदे, रोहिणी नायडू, अमित घुगे, महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष जयश्री आहिरराव, छाया देवांग, सुजाता करजगीकर, ॲडव्होकेट मिनल भोसले, माधुरी पालवे, सोनाली राजेपवार, रश्मी हिरे, सोनल दगडे, राजश्री आहिरराव, अनिता भामरे, माधुरी बोलकर, अर्चना दिंडोरकर, भाग्यश्री ढोमसे, ज्योती कवर, योगिता अमृतकर, स्मिता मुठे, सुषमा गोराणे, अनिता सोनवणे, संगीता जाधव, अर्चना आहेर, गीता वाघमारे, मंगल खोटरे, भारती माळी, वैशाली दराडे, जान्हवी बिरारी आदींसह महिला मोर्चा कार्यकर्ते तसंच पदाधिकारी उपस्थित होते. VISION NEWSसाठी दीपक कुलकर्णी, नाशिक.